नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित नवोदय परीक्षा याच्यातील
कोणांचे प्रकार व त्याचे उपयोजन वाचा. पहिला आहे घटक कोन. कोन कोणाला म्हटलं जातं? एकमेकांना मिळणाऱ्या दोन रेषाखंडांनी, किती रेषाखंडांनी? दोन रेषाखंडांनी एक कोन तयार होतो. उदाहरणार्थ ही अशी एक रेषा आहे, ही अशी एक रेषा आहे, यांच्यामध्ये इथं काय तयार होतो? कोन तयार होतो. कोनाचे घटक कोणते कोणते आहेत? इथं आकृती दाखवली, ही एक रेषा, ही एक रेषा, म्हणजे यांच्यामध्ये इथं काहीतरी काय होतो? कोन तयार होतो. याला PQR असं म्हणतात. मग रेषाखंड QP आणि रेषाखंड QR या कोनांच्या काय आहेत? भुजा आहेत. भुजांलाच दुसरा शब्द आहे बाजू असं पण म्हटलं जातं. बिंदू Q हा सामायिक बिंदू आहे. कोणाचा? बाजू PQ आणि QR चा हा सामायिक बिंदू आहे, म्हणजे समान बिंदू आहे. त्याला आपण शिरोबिंदू असं म्हटलं जातं. काय म्हणतात? शिरोबिंदू. म्हणजे कोणाला शिरोबिंदू जे आहे ते किती आहे? एक आहे. हे काय करायचं? डोक्यात ठेवायचं. आणि म्हणून याला आपण काय म्हणतो? शिरोबिंदू Q. आता त्या कोणाचं नाव कसं असतं? पुढचा तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, कोनाचे नाव. कोन PQR किंवा कोन RQP. हे बघा, ही इथं कोनाची आकृती आहे, PQ आणि हा R. मग मोजताना कोन PQR किंवा कोन RQP असा बोलला जातो, वाचन केलं जातं. आणि हे जे आहे हे कोणाचं काय आहे? चिन्ह आहे. चिन्हाच्या स्वरूपामध्ये कोन कसा लिहिला जातो? कोन PQR, कोन RQP असं त्याचं काय केलं जातं? वाचन केलं जातं. चौथा पॉइंट आहे कोनाचे एकक. कोनाचे एकक हे काय असतं? अंश असतं. आणि उदाहरणार्थ 30 अंश हेच वाचन 30 अंश असं केलं जातं आणि लिखाण कसं केलं जातं? 30, त्याच्या डोक्यावरती 0. आता आपल्याला माहिती आहे बघा, हा कोन म्हणजे माप आणि हा कोन असा जर प्रश्न केला तर याचा अर्थ काय? तुम्ही कोण, हा कोण, याचं नाव काय आहे, कोण आहे हा, हे झालं प्रश्न विचारण्यासाठी कोण. पण हा कोन म्हणजे काय आहे?
एखाद्या दिलेल्या मापाचं कोन मापक कसं काढायचं त्याला म्हणायचं कोन म्हटलं जातं. हा ह्या आपल्या गणिताच्या भाषेमध्ये घेतला जात नाही, तो प्रश्न विचारण्यासाठी काय केला जातो, घेतला जातो मराठीमध्ये. इतिहास भूगोल हे काही विषय असतील त्या असेल त्यामध्ये घेतला जातो. पण हा कोन म्हणजे काय असतो गणितामध्ये, त्याला हे चिन्ह वापरलं तर कोनाचे चिन्ह असं म्हटलं जातं. आता याच्यानंतर कोन मापक हे एक तुमच्याकडं असेल, कोन मापक अर्धवर्तुळ ज्याला म्हटलं जातं, त्या अर्धवर्तुळाचा कुठं उपयोग केला जातो ते तुमचं सगळ्यांचं काय झालं असेल, लिहून झालेलं असेल. हे लिहून झालंय का? पाचवा पॉइंट आहे आपला कोन मापक. आता हे कोन मापक असं असतं बघा, दिसलं का तुमच्याकडं सगळ्यांच्या कंपासमध्ये हे कोन मापक आपल्याला पाहायला मिळतंय, आहे का नाही? आणि या कोन मापकावरती काय केलेलं असतं, उजवी बाजू आणि डावी बाजू. उजव्या बाजूला काय 0 देतात, डाव्या बाजूला पण काय करतात 0 देतात. आणि शून्यापासून 180 पर्यंत म्हणजे याच्यावरती किती मेजरमेंट दिलं जातं, खुणा दिल्या जातात, 0 ते 180 एवढ्या खुणा दिल्या जातात. याचा अर्थ अंश शून्यापासून 180 म्हणजे हे अर्धवर्तुळ झालं. आणि ह्याला दुसरं आणखीन कोन मापक जोडलं तर पूर्ण वर्तुळ झालं. आणि पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं, 360 अंश असतं. म्हणून ह्या साधनाला कोन मापक असं म्हणतात. याचा वापर दिलेला कोन काढणे याच्यासाठी केला जातो. इकडून आता यांच्यामध्ये एक 90 साठी काय असते, रेषा असते बघा इथं मध्यभागी, इकडून 0 इकडून 0. आता ठेवताना काय केलं जातं हे बघा, कोन मापकाचा उपयोग कशासाठी केला जातो, कोन मोजणे आणि कोन काढणे या दोनच गोष्टीसाठी केला जातो. आपल्याला आता इकडं बघा, इथं दिसतंय ABC, हा काय झाला, वर एरो केला, याचा अर्थ काय झाला, हा शून्यवाला जो आहे तो कुठली बाजू शून्याची चिकटलेली आहे, उजवीकडची चिकटलेली असेल तर उजवीकडून मोजायला सुरुवात करायची आणि मग काय करायचं, कोन काढायचा. आणि मध्ये जी रेषा दिलेली आहे ती रेषा म्हणजे बरोबर किती मापाची असते, 90. मग आता मोजायचं आहे तर कुठून मोजणार, उजवीकडून मोजणार. मग ह्या कोनाचं नाव होणार ABC, कोन ABC. आता हा कोन डाव्या बाजूने काढलेला आहे, आपल्याला कोन दोन्ही बाजूने काढता आला पाहिजे, डावी बाजू आणि उजवी बाजू. कोणाची, या कोन मापकाची. आता हा मोजायचा आहे, मग काय करणार, ही डावी बाजू ठेवणार बरोबर इथं मध्यभागी 90च्या अंशावरती क्यू कोन, आणि इकडून मोजणार कुठून, डावीकडून PQR, म्हणजे ह्या कोनाचं नाव झालं कोन PQR, हे त्याचं काय झालं बाळांनो, नाव झालं. अशा पद्धतीनं काय केलं जातं, कोन मापकाच्या साहाय्यानं कोन मोजता पण येतो आणि कोन काढता पण येतो. तो कसा काढायचा, रेषा काढल्यानंतर काय करायची आहे, मस्त अशी रेषा काढली तर या रेषेच्या इकडच्या बाजूला काढायचा असेल तर हा कोन मापक इथं ठेवायचा आणि इकडून मोजायला सुरुवात करायची. जेवढ्या मापाचा असेल तेवढ्या मापाचा कोन तुम्हाला काय करता येतो, काढता येतो. उजवीकडून काढायचा आहे, डावीकडून काढायचा आहे, तुमच्यावरती डिपेंड आहे. ओके, हे झाले कोन मापकाचा उपयोग. आता उद्याच्याला आपण याच्यावर आधारित काय करणार आहोत, प्रकार अभ्यासणार आहोत. पुढचा घटक म्हणजे काय आहे, कोणाचे. पुढचा टॉपिक आहे कोणांचे प्रकार. त्यातला पहिला प्रकार आहे बघा शून्य कोन. बघा शून्य कोन, शून्य कोन कोणाला म्हणायचंय, शून्य अंश माप असणाऱ्या कोणाला शून्य कोन म्हणतात. म्हणजे काय, कोन होतच नाही. काय होत नाही, कोन होत नाही, अशा कोणाला काय म्हणायचं, शून्य कोन. इथे दिलंय बघा ए बी, हा काय कोन तयार झाला नाही म्हणून याला म्हणायचं शून्य कोन. दुसरा आहे लघु कोन, ज्या कोनाचे माप 0 अंश ते 90 अंशापेक्षा काय असणार, कमी, 0 अंशापेक्षा आणि 0 ते 90 अंशापेक्षा. उदाहरणार्थ काय सांगता येईल आपल्याला, 0 ते 90. मग जर का पेपरमध्ये तुम्हाला काय केलं त्यांनी, माप दिली, काय माप दिली उदाहरणार्थ सांगतोय मी तुम्हाला, आणि काय म्हटले, 45 अंश, 100 अंश, 95 अंश आणि 120 अंश असा प्रश्न दिला आणि त्यांनी सांगितलं या खालीलपैकी लघु कोनाचं माप कोणतं, <coughs> लघु कोनाचं माप कोणतं. तर लघु कोनाचं माप कोणतं असेल सांगा बरं, तुम्ही कसं ओळखणार लघु कोनाचं माप? तुम्हाला व्याख्या काय दिली होती, 0 ते 90 अंश पेक्षा कोणाला, 0 ते 90 अंशापेक्षा कमी असणाऱ्या कोणाला आपण काय म्हणतो, लघुकोन म्हणतो. मग ह्याच्या शोधायचं 0 ते 90 पेक्षा कमी कोणता आहे रे, 45 वाला आहे. कोणता आहे, 45 अंश. आणि म्हणून त्याला काय म्हणायचं, लघुकोन म्हणायचं. काय म्हणायचं, लघुकोन. म्हणजे लहान शब्दातच सगळे बघा, लघु लहान. मग आपल्या हाताच्या साहाय्यानं म्हणले हा झाला लघुकोन, हा काय झाला, लघुकोन झाला इथला, कळतंय. आता <clears throat> तिसरा आहे काटकोन. इथं दिलंय बघा लघुकोन कसा असतो, ABC, हे त्याचं माप वाचन झालं कोन ABC आणि उदाहरण झाले त्याचे.
मग कसे उदाहरण हे झाले, प्रश्न विचारला होता मी तुम्हाला. मग आता समजा लघु कोन म्हणल्यानंतर कुठून कुठपर्यंत येणार आहे? 0 ते कितीपर्यंत? 90. या दोघांच्या दरम्यान असणाऱ्या जेवढ्या संख्या आहेत त्या सगळ्या कशाच्या असणार? लघु कोनाचे माप असणार. तिसरा काटकोन, ज्या कोनाचे माप बरोबर 90 अंश असते त्याला आपण काय म्हणतो? काटकोन म्हणतो. मग बघा कोन PQR किती आहे? 90 अंशाचा कोन. मग कोन PQR हे काटकोनाचं चिन्ह आहे. कशाचं? काटकोनाचं. मग समजा असा कोन काढला, हा इथं काय तयार होतो? काटकोन. आणखीन काटकोन कोणाला म्हणू शकतो आपण? तुमचा जो बोर्ड आहे, टोटल बोर्ड, हा आयताकार असतो, म्हणजे त्याचा एक कोपरा 90 अंशाचा असणार. तुमच्याकडे वही आहे, त्या वहीचं माप किती असतं? 90 अंश असतं. पण कुठलं? कोपऱ्यातलं. कोपरा म्हणजे कोन. तुमच्या घरी असणारा घरातला कोपरा, त्याचं सुद्धा माप किती असणार आहे? 90 अंश. याच्यानंतर विशाल कोन. बघा विशाल कोन, विशाल मोठा शब्दातच आहे. विशाल म्हणजे काय? मोठा. विशाल म्हणजे काय? मोठा. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? विशाल कोन. त्याची व्याख्या 90 अंशापेक्षा जास्त व 180 पेक्षा किती पाहिजे? कमी. म्हणजे लक्षात काय ठेवणार तुम्ही? 90 ते 180 माप असणाऱ्या कोनांना आपण काय म्हणतो? विशाल कोन म्हणतो. आणि हा विशाल कोन कसा असतो हे बघा, XYZ हा विशाल कोन आहे. लिहिताना असं लिहिलं जातं 90 ते 180. म्हणजे या कोनाचं XYZ चं माप किती असू शकतं? 95 पण असल, 100 पण असल, 110 पण असल, 120 पण असल, 130 पण असल, 170 पण असल, 175 पण असल. त्या कोनाला काय म्हणायचं? विशाल कोन म्हणजे मोठा कोन. हे झाले तुमचे कोनाचे किती प्रकार झाले? 4. आता पुढचे प्रकार. पाचवा मुद्दा आहे, पाचवा पॉइंट आहे सरळ कोन. सरळ कोन 180 अंश मापाच्या कोनाला सरळ कोन म्हणतात. म्हणजे किती झालं पाहिजे? 180. उदाहरणार्थ काय, हे बघा हात दिसतोय, हा सरळ कोन झाला, हा 90 अंशाचा कोन झाला, हा लघु कोन झाला. आणि याच्यापेक्षा खाली गेला तर असा तर काय होणार? विशाल कोन, प्रविशाल कोन म्हणायचं त्याला. म्हणजे बघा आता इथं सरळ कोन झाला की ज्याचं माप किती पाहिजे? बरोबर 180 अंश पाहिजे. मग इथं दिलंय त्यांनी कोन XYZ किती असणार आहे? बरोबर 180. त्याला म्हणायचं सरळ कोन. प्रविशाल कोन ज्या कोनाचे माप 180 पेक्षा जास्त आणि 360 पेक्षा काय असणार? कमी असणार. उदाहरणार्थ काय, या कोनाचं माप समजा 190 आहे, 195 आहे, 220 आहे, 300 आहे. अशा कोनांना काय म्हणायचंय? प्रविशाल कोन म्हणायचं आहे. पूर्ण कोन कोणाला म्हणायचं? ज्या कोनाचं माप पूर्ण 360 अंशाचा कोन होतो, म्हणजे बघा 360 अंश मापाच्या कोनाला पूर्ण कोन असं म्हटलं जातं. म्हणजेच एक वर्तुळ पूर्ण होतंय. काय पूर्ण होतं? एक वर्तुळ, म्हणजे तो फिरून बरोबर इथून असा काय होतो तिथंच येतो त्याच्या बिंदूपाशी. अशा कोणाला काय म्हणायचं? पूर्ण कोन. आणि पूर्ण कोनाचं माप हे किती असतं मित्रांनो? 360 अंश असतं. कोनाचे उपयोजन कसं केलं जातं बघा. ही तुम्हाला एक कोन काढून दिलाय आणि त्या कोनाची ही स्थिती जी आहे याला आरंभ स्थिती म्हणायचं, म्हणजे सुरुवातीची स्थिती, आणि ही अंतिम स्थिती. समजा याला आपण नावं दिली OA आणि ही काय झाली B, म्हणून OA ही काय झाली आरंभ स्थिती, म्हणजे याला आपण म्हणू OA. आणि इकडे अंतिम स्थिती कोणती निर्माण झाली? OB. म्हणून या कोनाचे उपयोजन कुठं केलं जातं? दोन रेषाखंड किंवा किरण यांच्यामधील फिरण्याचे प्रमाण. उदाहरणार्थ तुमच्या घरी घड्याळ असेल बघा, घड्याळ, त्या घड्याळामध्ये काय असतात? काटे असतात, काटा, तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा. नंतर दरवाजे, खुर्च्या इत्यादी वस्तू तयार करण्यासाठी जे सुतार काम करतात ते सुद्धा कशाचा वापर करतात? या कोनांचा वापर करतात. त्याच्यानंतर इमारती, पूल बांधताना सुद्धा काय केलं जातं? जे इंजिनियर आहेत, आर्किटेक्चर जे आहेत, हे काय करतात? या कोनांचा वापर करतात. कोनांचं उपयोजन हे अशा प्रकारे आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, पाहिलेलं आहे. आता आपण याच्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. उदाहरण, कोनांच्या प्रकारामधील सूत्र बघा आपल्याला पाहिजेत. म्हणजे एखाद्या कोनाचं माप दिलं तर त्या कोनाचं माप कसं काढायचं, दुसऱ्या कोनाचं माप कसं काढायचं. <coughs> लघु कोन अधिक विशाल कोन बरोबर किती आले पाहिजे? 360. याचं कारण काय? लघु कोनाचं माप आपण मगाशी पाहिलं होतं, विशाल कोनाचं माप पाहिलं होतं, पण तुम्ही लक्षात ठेवायचं लघु कोन अधिक विशाल कोन म्हणजे किती? 360. लघु कोन काढायचा असेल तर 360 वजा विशाल कोन. तिसरं आहे विशाल कोनाची किंमत काढायची असेल तर 360 वजा लघु कोन. नंतर कोटी कोनाचं माप 90 अंश असतं तर पूरक कोनाचं माप हे 180 अंश असतं. याचा अर्थ कोटी कोनाचं माप म्हणजे दोन लघु कोनांच्या मापांची बेरीज जर 90 अंश आली तर त्याला काय म्हणणार? कोटी कोन म्हणणार, म्हणजेच काटकोन पण म्हणणार. नंतर पूरक कोनांचं माप हे 180 अंश असतं, म्हणजे त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती आली पाहिजे? 180 अंश आले पाहिजे, त्यांना आपण म्हणतो पूरक कोन. असे हे कोनांचे काय झाले सूत्र. बघा याच्यावर आधारित उदाहरण आपण पाहतोय.
लक्ष द्या इकडं. सरळ कोनाचे माप किती असते? 180 अंश असते. मग अशी आपण व्याख्या पाहिली, इथून याला AOB हा फिरून इथं येतो, म्हणून याला काय म्हणायचं? सरळ कोन म्हणायचं. आता पूर्ण कोन हा अशी रेषा आहे, इथून फिरून हा इथं येतो, म्हणजेच एक वर्तुळ तयार होतं आणि पूर्ण कोनाचं माप हे किती असतं? 360 अंश असते. याच्यानंतर कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये कोणता कोन तयार होतो? कात्री बघितलेली, कात्रीचा शेप असा असतो, ठीक आहे नाही? या जोडलेल्या पात्यांमध्ये कुठला शेप होतो तयार? या दोघांमध्ये इथं विशाल कोन होत नाही तर लघु कोन होतो. काय होतो? लघु कोन तयार होतो, लघु कोन. आता चौथा आहे, टेबलाचा पृष्ठभाग व त्याचे पाय. टेबल आणि खालचे त्याचे पाय आहे, त्याचा पृष्ठभाग आणि त्याचे पाय यांच्यामध्ये कोणता कोन तयार होतो? काटकोन. आणि आता पाचवा प्रश्न आहे, घड्याळात मध्यनंतर, मध्यनंतर म्हणजे किती? दुपारचे 3:45 झालेले आहेत. मग जर असं आपण घड्याळ काढलं तर त्यांचं म्हणणं इकडं काय असणार, इकडं काय असणार, इथं काय असणार, इथं काय असणार, हे आकडे आपले काय पाहिजे? पाठ. इथं मध्यभागी काय असतात? 12, इथं 6, इकडं 9 आणि इकडं 3. आणि यांचं म्हणणं काय आहे? मिनिट काटा आणि तास काटा. तास काटा कुठं असणार आहे? 3 वरती. आणि मिनिट काटा कुठं असणार आहे? 3:45. इथं 6 म्हणजेच कुठं येणार आहे? इथं यायला पाहिजे. कुठं यायला पाहिजे? मग कुठला कोन तयार झाला यांच्यामध्ये? कुठला कोन तयार झाला? आता लक्षात घ्या, आता 3:45 म्हटल्यानंतर हा काटा, तास काटा कुठं जाणार आहे?
2.
3:45 नंतर तास काटा कुठं जायला पाहिजे? हा तास काटा इथून खाली यायला पाहिजे ना थोडासा, का तिथेच राहील? 3:45 म्हणल्यानंतर कुठं यायला पाहिजे आणि कोणता कोन व्हायला पाहिजे? बोला, कोणता कोन व्हायला पाहिजे?
बघा, हा काटा जो आहे 3 वाजून कुठे येणार आहे, म्हणजे जवळजवळ हा 4च्या असा येईल, कुठं येईल? 4च्या जवळ येईल. आणि मग हा वरचा कोन व्हायच्या ऐवजी कुठला कोन होणार आहे? हा कोन होऊन जाईल, म्हणजेच हा कोन इथून इथं. हा 3:45 वाजले जवळजवळ. किती वाजल्यात? 3:45 वाजलेले आहेत. याचा अर्थ याचं उत्तर जे आहे तर ते उत्तर काय असणार आहे? हे कुठला कोन झाला? विशाल कोन. काय तयार झाला? विशाल कोन तयार झालेला आहे. सहावा प्रश्न आहे बघा, लघु कोनाचं माप 30 दिलं तर कोटी कोनाचं माप काय करायचंय? काढायचंय. मग असे आपण सूत्र दिलं होतं, कोटी कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 90 अंश असते. किती असते? 90 अंश. मग डायरेक्ट काय करणार? 90 वजा 30 किती आलं उत्तर? 60 अंश. कळलं? मग इथं तुम्हाला दिलेले होते कोटी कोनाचं माप किती असतं रे, हे कळलं का? 60. कोटी कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 90. आता लघु कोणांचं माप 60 अंश दिलंय, मग पूरक कोणांचं माप, पूरक कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. मग इथं काय करायचं? डायरेक्ट 180 वजा 60 किती उत्तर आलं? 120 अंश. इथं स्टार करून देतो, कोटी कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 90 अंश. इकडं पूरक कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. आता जर लघु कोणाचं माप 75 असेल तर विशाल कोणाचं माप किती? काय सांगितलं होतं सूत्र?
विशाल कोन बरोबर 360 वजा लघुकोन, 360 वजा 75 यांची वजाबाकी करायची. किती आली बघा, 360 वजा 75 इकडून घेतला 6, इथं राहिले 5, 10तून 5 गेले 5, इकडे झाले 15, 15, 15 इथं राहिले किती 2, 15तून 7 गेले किती राहिले रे बाबांनो 8 आणि 2, 285 उत्तर आलं का? 285 अंश. आता नववा प्रश्न आहे, एका कोनाचे माप 190 अंश असेल तर दुसऱ्या कोनाचं माप किती? बघा मग याच्यासाठी काय करणार आपण, एका कोनाचे माप बरोबर 360 वजा दुसऱ्या कोनाचं माप काढायचं आहे ना, मग डायरेक्ट सूत्र देतो ना मी तुम्हाला. दुसऱ्या कोनाचे माप 360 वजा एका कोनाचे माप म्हणजेच काय, 360 वजा 190. 360 मधून 190 गेले 0, 16, 16तून 9 गेले किती राहिले 7, 170 आलं का बघा. हा म्हणजे याचं उत्तर किती आलं, 170 अंश. आता वरील आकृतीत कोनाचा प्रकार कोणता आहे? आकृती कशी दिसते, छोटी दिसते, म्हणजे याला आपण काय म्हणायचं, लघुकोन. काय म्हणायचं, लघुकोन. असे हे तुमच्या या प्रकारावरती 10 प्रश्न झाले.
तर अशा प्रकारे मित्रांनो कोन आणि कोनाचे प्रकार हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. तर तुम्ही याच्यावर आधारित असणारा स्वाध्याय काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेले असतील तर आपला YouTube channel Neptune scholar academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका.